एका ठिकाणी एका परिसरामध्ये असणारं जे 11वी 12वीचं कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये शिकवणारी एक 35 ते 36 वर्षीय विवाहित महिला शिक्षिका होती आणि त्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं शिकवत होती. मग आता नेमकेच 10वी 12वी पास होऊन आलेले जे विद्यार्थी आहेत ते कॉलेजमध्ये आलेले असतात, नौके असतात आणि त्यांना कॉलेजबद्दल एक मोठं आकर्षण असतं. मग त्याच कॉलेजमध्ये शिकवणारी एक 35-36 वर्षीय विवाहित महिला होती आणि ती महिला विद्यार्थ्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं बोलत होती, त्यांना चांगल्या पद्धतीनं शिकवत होती. म्हणून काही काही विद्यार्थ्यांना ती महिला शिक्षिका मोठ्या प्रमाणात आवडत होती. मग आता ती काही प्रायव्हेट कोचिंग क्लासेस घेत होती, तिला जे विद्यार्थी आवडतात त्यांना घरी ट्युशनसाठी बोलत होती, अभ्यास देत होती, कारण की शिकलात सवरलात तर चांगलं होईल असं देखील विद्यार्थ्यांना सांगत होती. मग अशाच पद्धतीनं सांगत असताना 12वीमध्ये शिकणारा एक तरुण होता, त्याच महिलेचा विद्यार्थी होता. मग ती त्या विद्यार्थ्याला म्हणायची, तू काय कर, अभ्यासाचं काम आहे, तू माझ्या घरी येत जा आणि माझ्याकडून काही नोट्स घेत जा, जेणेकरून त्याला परीक्षामध्ये फायदा होईल. आता त्या विद्यार्थ्याला वाटलं ठीक आहे, मॅडम सांगतायत आणि मॅडमचं काम ऐकलं पाहिजे, म्हणून तो विद्यार्थी त्या महिले शिक्षिकेच्या घरी जातो आणि घरी गेल्यानंतर त्या महिलेकडून नोट्स घेतो, तिच्याकडून काही अभ्यास शिकतो. बघता बघता ती महिला त्या विद्यार्थ्याला रोजच तिच्या घरी बोलवते आणि शिकवण्याच्या बहाण्यानं त्याला वेगवेगळ्या ठिकाणी टच करते, वेगवेगळ्या ठिकाणी पकडते आणि त्याच्यासोबत एक वेगळी जवळूक साधण्याचा प्रयत्न करते. आता त्या तरुणाला सुद्धा या संपूर्ण गोष्टीमध्ये आनंद वाटू लागला, म्हणून तो त्या महिला शिक्षिकेला विरोध करत नव्हता. तिनं त्याला पकडलं तर तो सुद्धा तिला विरोध करत नव्हता आणि अशा पद्धतीनं त्या महिला शिक्षिकेच्या घरीच तो विद्यार्थी आणि ती शिक्षिका अशा पद्धतीने एकमेकांना चिटकत होते, नको ते कृत्य करत होते. पण मात्र महिलेचं लग्न झालेलं होतं आणि तिच्या घरामध्ये तिला कोणी बघेल, तिला कोणी पकडेल याची भीती मात्र तिला मोठ्या प्रमाणात वाटत होती. मग घरामध्ये हे खुलेपणानं जमणार नाही, वरून वरून ठीक आहे, पण मात्र सगळं काही मनमोकळेपणानं करता येणार नाही, म्हणून त्या शिक्षिकेनं एक दिमाग लावलेला होता आणि दिमाग लावल्यानंतर तिनं विद्यार्थ्याला घेऊन लॉजवर जायचं ठरवलेलं होतं, जेणेकरून तिथं कोणीही डिस्टर्ब करणार नाही, कोणीही मध्ये येणार नाही, याचं संपूर्ण प्लॅनिंग त्या शिक्षिकेनं केलं होतं. आणि ठरल्याप्रमाणे ती शिक्षिका त्या 12वीच्या पोराला घेऊन एका लॉजवर रूममध्ये सुद्धा गेली होती आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणा राज्यामधल्या रेवडी जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की रेवडी जिल्ह्यामध्ये शिकणारा रेवडी जिल्ह्यातला एक 12वीचा विद्यार्थी होता आणि तो 12वीचं शिक्षण घेण्यासाठी गुरुग्राममध्ये गेला होता. मग गुरुग्राममध्ये शिक्षण घेत असताना त्याची ओळख त्याच कॉलेजमधल्या एका 35-36 वर्षीय महिलेसोबत झाली होती, शिक्षिकेसोबत झाली होती. मग आता ती शिक्षिका असल्यामुळं ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि ती शिक्षिका त्या विद्यार्थ्याला घरी अभ्यास करण्याच्या बहाण्यानं बोलू लागली आणि घरामध्येच नको ते कृत्य करू लागली. पण नंतर घरामध्ये तिला सगळं करताना भीती वाटायची, म्हणून ती त्या पोराला घेऊन लॉजवर जायची आणि लॉजवर जाऊन रूम बुक करायची आणि तिथं मनमोकळेपणानं त्या विद्यार्थ्यासोबत रात्र रंगीन करायची किंवा दिवसभर त्या ठिकाणी थांबायची. पण मात्र लॉजवर जात असताना ते जे काही पेमेंट आहे किंवा त्या ठिकाणी रूम घेत आहे त्या ठिकाणी ते तिचा नातेवाईक असल्याचं सांगायची. ते दोघंजणं एकाच नात्यातले आहेत आणि ते काही कामानिमित्त या शहरामध्ये आलेले आहेत आणि त्यांना 4-5 तासासाठी रूम पाहिजे असं ती महिला त्या ठिकाणी सांगायची आणि त्या ठिकाणी सगळं काही पेमेंट म्हणजे त्या ठिकाणी पैसे कॅश पद्धतीनं द्यायची, ऑनलाईन पद्धतीनं व्यवहार करत नव्हती. मग आता ती महिला वयानं मोठी असल्यामुळं तिच्यासोबत तो विद्यार्थी असल्यामुळं कोणीही संशय घेत नव्हतं, काही नव्हतं, म्हणून मोठ्या आसानीनं त्यांना त्या ठिकाणी रूम मिळायची आणि रूम मिळाल्यानंतर ती शिक्षिका त्या विद्यार्थ्याबरोबर सगळं काही अशाच पद्धतीनं करायची. 2 जून 2024मध्ये हा सगळा प्रकार सुरू झाला होता आणि 2024मध्ये जून गेला, सप्टेंबर गेला, ऑगस्ट, म्हणजे सगळे काही 2-4 महिने गेले आणि या 2-4 महिन्यामध्ये त्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याकडून वारंवार वारंवार अशाच पद्धतीनं करून घेतलं आणि सगळं काही त्या ठिकाणी सुरळीतपणानं सुरू होतं. आता या संपूर्ण प्रकरणाची कोणालाही माहिती नव्हती, काही नव्हती. पण मात्र जेव्हा तो विद्यार्थी त्या शिक्षिकेबरोबर त्या लॉजवर जायचा तेव्हा लपून लपून छपून छपून तो त्या शिक्षिकेबरोबर नको तसे व्हिडिओ आणि नको तसे फोटो स्वतःच्या मोबाईलमध्ये काढायचा. एकमेकांना पकडलेले असे तसे फोटो त्या विद्यार्थ्यांना शिक्षिकेसोबत काढलेले होते आणि तेच फोटो त्या पोराच्या बापानं मोबाईलमध्ये पाहिले होते. मग जेव्हा तेव्हा फोटो पाहिले तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, त्याला मोठा धक्का बसला की त्यांचं पोरगं अजून 18 वर्षाचं झालेलं नाही, 18 वर्षापेक्षा त्याचं वय कमी आहे, त्यामुळं त्याला काहीही समजत नाही. त्याची जी शिक्षिका आहे तिला सगळं काही कळतं आणि तिनं त्याच्यासोबत अशा पद्धतीनं केल्यामुळं तिच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी भूमिका त्या पोराच्या बापानं घेतली आणि तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून त्या महिले शिक्षिकेविरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे आणि ते पोरगं 18 वर्षापेक्षा कमी वयाचं असल्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीचे तक्रारीनुसार गुन्हा त्या महिलेविरुद्ध दाखल झाला आहे. जेव्हा तिच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला तेव्हा ती फरार झाली आणि अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी तिनं अर्ज देखील केला, पण मात्र तिचे फोटो आणि व्हिडिओ त्या पोराच्या बापाकडं असल्यामुळं तिला अटकपूर्व जामीन मिळालेला नाही. तिला पोलीस ताब्यात घेणार आहेत आणि तिच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. गुरु आणि शिष्याचं नातं ज्या पद्धतीनं पवित्र असतं त्याला कलंक लावण्याचं, बदनाम करण्याचं काम या घटनेमध्ये घडलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.